हाय नमस्कार. तर आलोय आता आम्ही दवाखान्याच्या बाहेर. तुमचं दाजीन मी. आई झोपली म्हणून आलोय बरं का तिला एकटीला सोडून. ती पण कपडे वाळवाय आलोय. इकडे टाकले
भावा बहिणीनं
कपडे टाकले ती वाळवायला.
कपडे टाकते वाळ्या भावा बहिणीनं.
आंघोळ ही केली, कारण की तिथं काही सोयच नाही. आता लेडीचं पण आंघोळ करायची एवढी सोय नाही बरं का.
हॉस्पिटलमध्ये सोय नाही, लयच अडचण आहे सगळेच कपडे.
आता दवाखान्यात बाथरूममध्ये जेंट्स पण तिथंच आहेत, लेडीज पण तिथंच. परत तुम्हाला सांगते कपडे वाळवायची काही सोय नाही. तर बाहेर येऊन आम्ही कपडे वाळवतोय. तुमचं दाजी पण आलं, म्हणलं एकटी कुठं जातीस, त्यामुळे ती पण आलं ते माझ्याबरोबर. आईला झोपून आलोय आम्ही. आई झोपली, काय खात नाही पित नाही आई भाऊ बहिणीनं. लय डोक्याला टेन्शन येते, काय माहीत आता काय सांगावं तुम्हाला. लवकर देवाने ह्यातनं बरं करून तिला हे करावं, काढावं बाहेर. काय सांगायचं, लय डोक्याला टेन्शन येते. त्यात सकाळी मी एक व्हिडिओ काढला होता, तर बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं होतं की व्हिडिओ चालायसाठी काही बी टायटल टाकते. तर आम्हाला बाहेर काढलं होतं ना, एकटीच होती घरात.
नाही काय भावा बहिणीनं,
आणि ती आहे का नाही माझा हात धरत होती, म्हणत होती जाऊ नको तू इथंच थांब. तर म्हणलं की अगं इथं थांबू देत नाही ती म्हणलं आई. त्यामुळं आवीचा पण आलता फोन. आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, आईवरचं लेकरू आईनं त्याला कधीच म्हणजे असं काहीच कमी पडू, म्हणजे खायला प्यायला झालं हे झालं लय जीव
हाताने करतोय स्वयंपाक आता काय भावा बहिणीनं.
हाताने चुलत भावानं. तुम्हाला सांगते फोन केल्यानंतर आव्या लागला रडायला बरं का, रडत होता. मी फोन कट केला, म्हणलं की तिच्यासमोर रडू नको म्हणलं, कारण की आता सध्या तुम्हाला सांगते ही रडायची वेळ नाही, तिला सपोर्ट करायची वेळ आहे. रडून कसं होतं माहिती आहे का, खच्चीकरण होतं, म्हणजे तिचं बी खच्चीकरण होईल आणि आपलं बी खच्चीकरण होईल. आव्या म्हणतोय की मला आईचा हाल बघवा नाही तर अगं आका. आता म्हणलं नाही तर बघवा नाही तर पण काय करायचं, आता आली तिच्यावरती वेळ. अशी वेळ खरं सांगायला गेलं तर नाही कुणावर यावी. आणि ही बघता बघता सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत हो, बघता बघता सगळ्या गोष्टी झाल्या, काय कळलंच नाही. राजू पण बसला होता. आता तुम्हाला सांगते मी बाकीचं आंघोळ केली, कपडेही धुतली, कम्फर्टमध्ये चांगली कपडेही धुवून इथून आणले ती. आता आईचे कपडे तुम्हाला सांगते, तिला तर काय आंघोळ हे घालता येत नाही बरं का. आंघोळ हे तिचं जर हातपाय चालत असतं तर आंघोळ हे पण केली असती. तरी पण मी तिला म्हणलं की आई तुला आंघोळ करायची असली तर तसं सांग, म्हणलं आंघोळ घाल तुला चेअरवरती नेती आणि चेअरवरती नेऊन म्हणलं आंघोळ घालती. मग ती मला म्हणते की अगं योगिता तुझं एकटीचं असं लय हाल होत्याला, म्हणली मी तुला आवरत नाही, मी पण पडायची आणि तू बी पडायची. तर म्हणलं आम्ही दोघं नेतो तुला. तुमचं दाजी पण म्हणलं होतं होय.
हो म्हणलो होतो आम्ही दोघं म्हणलं दोघं.
पण त्या दिवशी तिला बाथरूमलाच नेली तर लय हाल झालं, ते काय हे झालीच नाही बरं का. त्यामुळं म्हणली ती नको. आणि त्यात विषय असा झाला की जेव्हापासून आम्ही दवाखान्यात आलो का नाही, आलेल्या रात्री तुम्हाला सांगते गरम पाणी होतं, परत गरम पाणी बी बंद केलं आहे दवाखान्यात, त्यामुळं गरम पाणी बी नाही. आता आम्ही तुम्हाला सांगते करतो गार पाण्याने हे ना आंघोळ, पण आता तिला कशी गरम पाणी आहे, तिला नाही ना गार पाण्याने आंघोळ हे घालू शकत.
गार पाण्यात करतोय बाबा बहिणी आंघोळ.
मग मी काय करते, तिला पाण्याने ह्यानं तिला मी पुसून काढते, असं करते. मगात म्हणजे मगाच्यात पाणी घेते, पाण्याने सगळं तिचं अंग हे पुसते, पावडर टाकते. म्हणजे तिला पण असं वाटावं नाही की माझ्या शरीराची काही निगा राही नाही. तुम्हाला सांगते तिला सगळं पुसून घेते पाण्यानं, तिच्या अंगावरती पावडर हे टाकते, तिचे कपडे चेंज करते मी, असं असं करते. मग आता मी तुम्हाला सांगते. आणि इथं आहे काही दवाखान्यात कपडे हीच वाळू टाकायला देऊ देत नाही ती, त्यामुळे इकडं आली बाहेर कपडे वाळवायला. तर तुमचं दाजी बी आल्या तर
आणि बाबा बहिणी का जागा दवाखान्यात जागाच नाही तिथं, कपडे टाकायला जागा नाही महत्वाचं म्हणून.
त्यांना म्हणलं होतं थांबा मी तेव्हा येते कपडे वाळवून. आता ह्यांना लावावं तर ह्यांना काय कळणार नाही, त्यामुळे मग मी आली. राजू गेला ते गाडीचं, त्याची गाडीचं त्याच्या मागं त्याचा कुटाणा. तुम्हाला सांगते ती गाडी त्याची बंद पडली, गाडीचं काय इंजिनाचं काम आलं या. <coughs> सकाळी पण गेलता तिकडं आणि आता बी गेलाय तिकडंच. मी आंघोळ हे करूस तोपर्यंत घडीभर बसला होता आईपाशी तो बी, पण आई झोपलेलीच होती. काय होतंय तिला माहिती आहे का तुम्हाला सांगते, रात्रभर तिला झोप लागत नाही, रात्रभर जागी असते ती. आणि दिवसभर आहे का नाही उली एवढा तेवढा का व्हायला तुम्हाला सांगते तिचा डोळा लागतो या, झोपती ती एवढा तेवढा का व्हायला आहे का नाही.
हा रात्र झोपच लागणार
रात्रभर झोप नाही तिला झोप. आता मला सारखे सारखे म्हणते भाऊ बहिणी होती माझ्या डोक्यात आग होती या, माझ्या हातापायात आग होती या. आणि मी डॉक्टर म्हणजे डॉक्टरांना मी विचारलं होतं की म्हणलं की ही जी आग आग होती, पण जे डॉक्टर काय म्हणलं मग आम्हाला माहिती आहे का की ती जी गाठ आहे ना त्या गाठीमुळं आग आग होती या, रक्तपुरवठा कमी पडतो या. आता ऑपरेशन बी तुम्हाला सांगते, आता ऑपरेशन झालेलं 2-3 दिवस झालं असतं बरं का ऑपरेशन झालेलं, पण ऑपरेशन बी कॅन्सल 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 सारखं. आता मंगळवारी सांगितलं, मग आता मंगळवारी बी काय होतं आणि काय नाही काय माहिती. बसलो इकडं तिकडं पुढं हे कोण तिकडं पुढाचं इकडं दवाखान्याचा एरिया आहे का इकडं पुढं दिसलं का ते.
कसली बाबा बहिणीनो
तिकडं आम्ही दवाखान्याच्या मागल्या साईडला आलो आहे आम्ही. म्हणलं की थोडी जरी कपडे सुकली का नाही म्हणजे काय होईल, तिथं दवाखान्यात बी वाळ्या टाकू देत नाहीत ना, खाट्यावर ह्याच्यावर पण असं टाकायचं म्हणलं तर टाकू देत नाही ती. आणि कपडे वाळवायची ह्याची काहीतरी सोय पाहिजे होती, पण इथं सोयच काय नाही कपडे हे वाळवायची, असा विषय आहे. आणि काय काय माणसं तुम्हाला सांगते ते बाथरूममध्ये आंघोळ करतात आणि बाथरूममध्येच कपडे हे वाळायला टाकतात बरं का. पण आता बाथरूम आहे ते तुम्हाला सांगते दोन बाथरूम आहे ती, माझं त्या बाथरूममध्ये किती त्या भिताडांवरती किती कपडे बसणार आहे ती. आणि सगळ्या लोकांचे तिथंच कपडे आहे ते, कपड्यावर कपडे कपड्यावर कपडे, सगळ्या ढीगच लागलेला आहे त्यात.
जरा डिगत कपड्याचा लागला त्या दुकानासारखं भावा बहिणीनो.
कोणाच्या कपड्याचं काय कळा नाही, कोणाचे कपडे आहेत कोणाचे कपडे नाही, असा विषय. त्यामुळे म्हणलं चला आपलं बाहेरनंच वाळवून आणावे ते, हे का नाही. एवढे नाही कपडे माझं ड्रेस. तुमच्या दाजीला पण म्हणलं तुम्ही त्यांचा इथं एक शर्ट आहे, त्यांना म्हणलं की शर्ट काढा धुवून देते म्हणलं.
बघ आता.
पण तुमचं दाजी म्हणलं राहू दे म्हणलं, हे वाळल्यानंतर ना म्हणलं योगिता उद्या धु. बरं म्हणलं चालतंय. आता किती दिवस असं तरी बसावं. लय डोक्याला टेन्शन येते भाऊ बहिणी. खरं तर ह्या गोष्टी नव्हतं बरं का असं व्हायला पाहिजे. झालं हे तुम्हाला सांगते लय कठीण परीक्षा बघायचं चालू आहे देवाचं बी. पण तुम्हाला सांगते
त्यांना फक्त चाला यावं, दुसरं काय नाही अपेक्षा.
नव्हतं असं व्हायला पाहिजे बरं का. चांगले मस्तपैकी आवी आती आपली करून खात होती मस्तपैकी. ते म्हणतात ना ज्याचं कोणी नसतं जास्त हे करायला त्याचं तुम्हाला सांगते ही अशी गोष्टी होऊनच बसल्या त्या, आणि त्याच झाल्या. आता अविनाश आहे का नाही, अविनाश बी त्याचं दुःख आहे ना ती मनात ठेवतोय बरं का. म्हणजे असं जास्त बोलून दाखवा नाही ती, पण ती बी त्याच्या मनाला झुरतोय रडतोय. म्हणजे 2-3 बाऱ्या तर रडला माझ्यापाशी बरं का. आणि आता आईला व्हिडिओ कॉल केला होता, आई व्हिडिओ कॉलवर बोलत होता. मोबाईल माझ्या हातातच होता. रडायला लागला की मग मी मोबाईल मग त्याला म्हणलं की मी नंतर फोन करते म्हणलं तुला. तिच्यासमोर आईला म्हणलं की मला कपडे वाळवायला जायचं म्हणलं, मी आधी कपडे वाळवून येते म्हणलं, मग आपण बोलू व्हिडिओ कॉलवर त्याला. त्यामुळं असं टाळाटाळ करून मी तुम्हाला सांगते फोन ठेवला आणि बाहेर आले निघून. मग अविनाशला फोन केला. मग आवीला सांगितलं समजून की म्हणलं रडू नको म्हणलं आवी, रडून म्हणलं आता काहीच होणार नाही म्हणलं, होणाऱ्या गोष्टी होऊन गेलेल्या आहेत, ह्याच्यातून फक्त मार्ग काढून, मार्ग तर काढलेला आहे त्या मार्गावरती चालायचं आहे आणि त्यात परमेश्वराचे साथ, सगळं देवावरती हवाला सोडलाय. आता आमचं म्हणणं काय आहे, ऑपरेशन झालं की तुम्हाला सांगते थोडं थोडं जरी तुम्हाला सांगते थोडं थोडं आपलं चालायला हे जरी आलं ना तिच्यापुरतं तरी, तशी ती तर पहिले थोडं थोडं चालतच होती बरं का, चालत होती ती, एवढं होऊन पण तुम्हाला सांगते चालत होती, सगळं होतं.
चालत होती बाबा, म्हणजे चालत होती हा, थोडं थोडं बरं का. चालायचं होतं थोडं थोडं असं, म्हणजे चालत होत्या बऱ्यापैकी. आता मग चालेल स्टॉप झाली.
पण आता एकदमच हे तुम्हाला सांगते म्हणजे तुझं सगळं जागेवरच आहे ना, डायपर बदलताना हे करताना म्हणजे असं तिच्या मनाला वाईट वाटतंय. लाज तिला म्हणलं की अजिबात लाजा भिजायचं काय नाही म्हणलं, हाय ना म्हणलं, हाय तवर म्हणलं सगळी करते ती म्हणलं, मी हाय तवर मी बी करते म्हणलं, तू टेन्शन घेऊ नको फक्त सगळ्या कुठल्या गोष्टीचं, मी हाय की म्हणलं, फक्त खाऊन पिऊन म्हणलं दणदणीत राहायचं. खाया पिया पण तिला खाया घालायचं म्हणल्यावर ती काय तुम्हाला सांगते जेवण करायला नको म्हणते, जेवण करा नाही ती.
खायला नको म्हणते, भीती आहे. बाथरूमच्या ह्याच्या भ्यानं ती भीती, जेवण करा ना एवढं पोट भरून, पण तरी पण मी तिला घालते. असू दे म्हणलं, काय अजिबात टेन्शन घेऊ नको म्हणलं. हाय की म्हणलं, आम्ही आहे की, तू कशाला टेन्शन घेते म्हणलं. काय म्हणलं, संकट आलेलं असतं, जातं निघून माणसाचं. चार दिवस सुखाचं, चार दिवस दुःखाचं. त्या दुःख, जे दुःख आपल्यावर जे आलेलं असतं ना, त्यातून काहीतरी चांगल्या गोष्टी बी आपल्यावर घडणाऱ्या असतात, त्या ते घडते ते. आपण कपडे पडायचे नाहीत ना हो पलीकड तारात अडकल्या, तिकडून वारं सुटले. आता कपडे वाळल्यावर थोडे हडकले म्हणजे जातो तिकडे. एकटीच आहे, एकटीचं नाही तिचं मन लागत, चेन नाही लागत. तिला असं वाटतं की मला बेवारशे म्हणून सोडून गेले ते, असं तिला वाटतं. म्हणून दिवस दिवस मी तिच्यापासून उठत नाही, मी तिच्यापाशीच असतो. नाही उठत म्हणजे असं काही जर काम असेल ना तरच येतो बाहेर, नाही तर मग नाही येत, असं होतं.